नमस्कार मित्रांनो, तर अम, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काल काय व्हिडिओ टाकणं झालं नाही. काल मनोज भाऊच्याकडं कार्यक्रमाला गेल्यावर पाऊस आल्यामुळे तिकडंच थांबलो आणि <clears throat> आत्ता आलोय घरी. दुपार झाली या. अं, प्यायचं पाणी आणायला चालले. पाणी नव्हतं काय, लाईटचा घोटाळ्यासारखा. आई आली मी नसल्यावर मग सकाळी आमच्या त्या वहिनीला सांगितलं, आईला एक गॅ गॅसवर आपल्या आईला एक भाकरी करून द्या, तर दिली त्यांनी आईला भाकरी भाजी. काय व्हिडिओच काढणं झालं नाही. आणि आबाळ आलं इकडं आमच्याकडं, पाऊस चालू झालाय, पावसाळा चालू झाला म्हणायचं आता. आणि हां, घराचं बांधकाम करायचं तर करा, अजून काय आडफाटा घातल्या काय ते शेवाया करतात आमच्यात. शेवायची मशीन चालू आहे इकडं, थांबा तुम्हाला दाखव.
वाट बघत बसले.
हो का, इकडे शेवायची मशीन चालू आहे. हो का, अशा शेवाया करते ती बघा.
बरे आपलं रोज चालू व्हिडिओ आहे.
हो का, आमच्यात नाही ना ताई चालू करते ते व्हिडिओ. ही शेवायची मशीन कशा किलो आहे त्या?
वीस रुपये, वीस रुपये किलो
हा, वीस रुपये किलो आहे. तर चांगले लागते तर खायच्या. नुसतं रव्याचे का कसले आहे ह्या?
रव्याचे. नुसतं रव्याचे.
ह्याला बी बोटानं बोटं दबते ते किती हे करून आहे का नाही?
मग काय होतं, दिवसभर ताटून
आणि वीस रुपये किलो तर काय परवडतंय आता? लाईट म्हणल्यावर ह्याला मग न लाईट म्हणल्यावर ह्याला अजून बिल आणि
पुढच्या वर्षी भाव वाढवायचा. पाचशे मोटर यायला.
हो का, अशी शेवाय तर मला ती दिवशी आमच्या त्या एका ताई म हाय बहीण मांडलेली पुण्यातली, त्यांनी दिल्या त्या थोड्या शेवाय, नाहीतर ह्यांना यावर्षी आम्हाला करायच्या बी नाही त्या.
होय, यंदा नाही करायचं.
मग तिने थोड्या अं, थोड्या कुरवड्या दिल्या पाच.
काय यात्रेचं पेढं द्या म्हणलं, ठेवलं तरी सांभाळून. मी म्हणलं बाई हिला
बघा ह्यांनी ध्यानात ठेवलं, अजून मी यात्रेचं पेढं मागितलं होतं.
तिचं आईला घरी सांगून आले की लावून जा घरी म्हणून.
<laughs>
मी परवा तिकडे आल्यावर.
हां, पेढ यात्रेचं आम्हाला शिरणी यावर्षी वाटायची नव्हती म्हणून मी म्हणलं नाही ना, ते आम्हाला थोडा प्रसाद द्या. मी नाहीच की यात्रेपासून सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं चालू आहे. तर पेड यात्रेचा आमच्यात यात्रा काय वर्षी व्हिडिओ टाकला नाही. मला ती म, पालखीचाच टाकला तेवढा फिरायला. यात्रेत तर काय फिरायला गेलोच नाही. आणि ते भाऊचं जरा हे असं झाल्यामुळे मला मनच नाराज झालं म्हणून मी व्हिडिओच काढला नाही.
हम्म. पाच सहा महिने झाले असेल बंद
पाच मासिक झाली की मग ते कोणा त्या दिलेल्या शेवाय मी नसले की आईला म्हणलं मी कधी नसलो बसलो होतो एखाद्या वेळेस सर. आता सकाळी येणंच झालं नाही.
करायचं काय.
मी म्हणली शेवायचा भातच आईनं खाल्ला करून.
होय, झोप आहे ना, स्वयंपाकापेक्षा बरं वाटतं आजारी कुठले खात ते आता मामा
कुठं ती एक भाकर केली तर अर्धीच खाते, एक भाकर केली का अर्धीच खाते ती, आणि संध्याकाळी तर खातच नाही. आणि कुठं मग ते बिस्किट हे आणून ठेवलं का खारी टोस्ट आपलं थोडं एखादा एखादा खाल्लं की मग आता चार वाजता तर काय करत नाही.
आणि वातावरण बी बदललं की
एखादा आपण बळत म्हणलं का नाही चहा पी, मग दोन बिस्किटं खायचं करायचं, नाही तर मग खातच नाही. आलो मी पाणी घेऊन तर हा ठेवा तो काढून आलो.
होय, या जाताना घेऊन जा.
आबाळे आलं गडे. बघ अशा शाळा केलेल्या आहेत ह्यांनी इथं. आव काढलाच नाही दोन दिवस झालं. आता प्यायचं पाण्यानं चाललंय. आणि यात्रेचं पेढं खायलाच त्यांनी सांगितलं होतं. आम्ही काही वर्षी शिरणी वाटली नव्हती काय नव्हती म्हणून, तर मग त्यांनी आता शिरणीचं पेढं द्यायला लागले ते खायला. का रे दादू? तर झाली आता इकडे यात्रेत सगळं सामसूम झालं या. जसं पाणी भरावं लागतं तर पाच रुपये टाकून पाणी येते. तिकडे यात्रा बित्रा झाली सगळ्या, यात्रेत सगळं पटांगण झाले, सगळं साफसफाई करून ओके झाले सगळं. पाच रुपये ते खांडा आणि अर्धी कळशी भरते. नाही ना त्याने पेढं दिले तर गुरुवाचे घेतलं खायला. ती म्हणले होते ना तुम्हाला या शिरणी वाटायची नव्हती ही नव्हती म्हणून. नाही ना त्याने दिले ते. हां हां
असं वाटतच नाही.
आम्ही नाही वाटले ह्या वर्षी, काही केलं नाही, सणच करत नाही आम्ही.
आपलं
संध्याकाळी तुला काय करायचं आता काय?
काय नको रे, तो सकाळी तो ब- चपाती शिजवून ठेवलेली, आता म्हणलं खाऊन जावा म्हणून आधी इथं.
हा
काय नाही बरं.
आता चहा करायचा, खारी हाय, टोस्ट हाय तिथं डब्यात करायला काय नसतं तर मग चहा करायचा हे करायचा.
गरम तर आहे पण व देते ती दे
आमच्या आईला नाही गॅस पेटवा येत म्हणून हो कसलं गरजायला लागले.
नाही देते ती.
गॅस पेटवा येत नाही तर भाभी पेटवून देते त्या. चहा करायचा, खायचं आपलं प्यायचं.
दोघा बी एक तो नसला तर नवरा बायकोचं लक्ष माझ्यावर आहे. वा.
पाणी नव्हतं तर प्यायचं पाणी आणून ठेवलंय. हा ही तुला चहा करायचा आपला, खायचा चहा खारी काय असेल ती खायला. तर चहा आहे, बिस्किट हाय, खारी हाय. मी नसल्यावर इकडे तिकडे आमची ती वहिनी देते ते पेटवून. आता मी इकडे तिकडे गेलं तर मला जावावी लागते पोटा पाण्याला, घरी तर बसून चालतंय का? पाणी हंडा आणि ते आणून ठेवलंय, इथं ओतून ठेवलंय. हा
आधी त्यातलं दोन चार पेढे जिरे उमरावला का हे उरडूची ती.
तांबे काय झालं घेतला?
हाय उरला. उमरावला तो.
गरम झालंय पाणी.
सकाळी म्हणलं उचल त्या करायला तर पाणी तेवढं पिऊन जाईल, मग तांब्यात होतं पाणी. गरम उन्हाने.
पाठी ठेवू का घरात?
हा नाही ऊन कुठं आता गरज ते.
आता कुठं कोण आहे?
शेंगा दिले ते आम्हाला ही, आणि थोडं आंबा दिले ते पिकू घालायला, कच्चं आहे ते दहा दहा पंधरा आंबा आणि एवढं शेंगा दिले ते. तू तो घरात भावीची पाठी सकाळी द्यायली. ओके, शेंगा दिली त्या पाटीत, आणि इथं बी आहे थोड्या वाले शेंगा ह्या. आणि इथं आंब होतं, ते आंबा पिकू घातले त्या ह्याच्यात. हे बघा, पोताड्यात दडपून पिकत्याला जर खायला लय गोड आंबा आहे. इथं जरा गळतंय गळतंय म्हणून इथं जरा पाठी ठेवली अशी किचनवर.
काय
शेंगाची भिजू द्या आता, चिखलावणी झाली, भिजल की वली होईल. द्या की ते पोरांना देते, दोन तीन आले तिथे. घ्यायचं ताई तुला, तुला घ्यायचं?
येत आहे गाडी कुठाचे पोरं नाही ते.
पेढं दिलं तर दिलेलं हो का, मी लगेच वाटून टाकत असतो, मी काय ठेवत पण नसतो पेढं. नरसिंहाचा प्रसाद दिलेला मी लगेच वाटून टाकत असतो, मी नाही ठेवत पेढं लगेच, कारण सगळ्याच्या मुखात गेलं तर चांगलंच आहे, उलट बरंच आहे. तर दोन तीन दिवस काही व्हिडिओ टाकणं झालं नाही, कारण मी पण नव्हतो इथं, दोन कालचा दिवस टाकला नाही पावसामुळं काय जरा, आणि लोक कमेंट वाईट वाईट करतात त्याच्यामुळं जरा मूडच येत नाही. काय पण कमेंट कशी पण करते ती, काय पण करते ती, काय त्यांच्या मनाला कसं वाटतं काय माहिती. एका ताईने तर एवढी घाणेरडी कमेंट केली ना मला, एक लेडीज असून अशी कशी करू शकते कमेंट, मला ती समजत नाही. पण असू द्या, मी ते मग सांगेन कमेंट, व्हिडिओ बनवले ते एखाद्या तुम्हाला दाखवीन मी. तर असू द्या, आमच्याकडे आभाळ आले भरपूर, तुमच्याकडे पाऊस आहे का? कुठल्या कुठल्या भागात पाऊस चालू झाला नक्की ताई दादा कमेंट करून सांगा. योगेश भाऊ आमच्याकडे सुद्धा आता बांधकाम चालू करायचं आहे, जरा चुलत भावाने फेंदा घातलाय मध्येच. आता पाणी पण वाढले बोरला, पाणी कमी आलं तर त्या तिकडं वडाच्या झाडाखाली बोर आहे आणि तिकडनं सगळं असं गल्लीनं पाईपलाईन करून आणलेलं आहे आणि पाणी पण वाढले आता, पण जरा भाऊभाऊकीनं फेंदा घातल्यामुळं थोडं हे झाले. तर असो, काय करायचं, नाही इलाज आहे, सगळ्याला तोंड द्यायचं भाग आहे, घरचं टेन्शन बाहेरचं टेन्शन. आणि माणसं म्हणतात की योगेश भाऊ असं करतात, योगेश भाऊ तसं करतात, पण असो ज्याची त्यालाच माहीत असतं मित्रांनो. असो मी आज छोटासा व्हिडिओ बनवलाय, सात सपोर्ट असू द्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण भाऊकीचं असतंच काम तसं. आता पावसा पाण्याचं राहायचं कुठं, आमचं घर चिरलेलं. हा बनवाय चालू केला की कोणा पाहुणं आमचं गावातलं कुठं चालत केलं मामा
देवळाची चाललोय आम्ही तर गावात फिरतोय जरा.
मामन काकाकडं? बर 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 बर.
पाऊस आला आता.
होय, पावसाळा झाला चालू आता.
जे जाय कस काय आज गावात आली?
अरे दळा आली संगीत.
हो काय आमची चुलती आहे.
हाय.
हा
चुलती.
तू चुलतीच आहे की मग कोण आहे माझी?
हा हा, मग काय कोणाला सांगते?
<laughs> हाय तर बघते ती मामा आपलं.
हा.
हा चला मग मित्रांनो, सगळ्याला तोंड द्यायची गरज आहे, असू द्या.
अरे
भेटू पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय, धन्यवाद.
केस.